नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, गुड इव्हिनिंग. आणि हे पहा आमचं मुळ्याच्या शेंगाचं पीक. ते मुळ्याच्या शेंगाचं एक पॅकेट आणलं होतं मी, ते लावलं होतं एका बेडला. खूप असे मुळे खाल्ले, शिवाय मुळे विकले. आणि आता ह्या मुळ्याच्या शेंगा बघू शकताय तुम्ही, अगदी इतक्या गच्च भरलेत ना झाडांनी. म्हणजे ज्या मोठ आता कोवळ्या कोवळ्या पण मोठ्या आहेत शेंगा, त्या मी तोडते. म्हणलं माझ्या प्रेक्षकांना शेअर करावं की उद्या माझ्या घरात कोणती भाजी होणार आहे ते बघू शकताय तुम्ही. किती कोवळ्या कोवळ्या छान अशा शेंगा आहेत. खाली पण जमिनीलगत पण ते टेकलंय झाड आणि अगदी पूर्ण झाड असं भरलंय. एकाच झाडाला एक किलोच्या पुढं तीन दिवसांनी शेंगा निघणार आहेत. तुम्हाला दाखवावं. हे असे मोठे मोठे मुळे झालेत आणि त्या मुळ्यांना परत असे त्याच्यातून कोंब आले. आणि ह्या इतक्या अगदी छोट्या दिसत आहे सगळ्या शेंगाच आहेत की त्या दोन चार दिवसात हे होतील, मोठे होतील. मुळे खाऊन आम्ही अगदी मुळे विकले, पण एकच बेड लावला होता. एवढ्या मुळ्याच्या शेंगा बाकी ह्याही झाडाला किती लागलेत बघू शकताय. आणि काय काय यांना आता सुरुवात झाली यायला. हे खूप मोठे मोठे मुळे, सगळे म्हणतात की मुळे एवढे मोठे बाहेर आलेत लांब लांब, तुम्ही काढत का नाही आहे. पहिले मुळ्यांच्या पानांची भाजी केली, सॅलड म्हणून पण खाल्लं, त्याच्यात मुळे खाल्ले, मुळे विकले. आणि आता शेंगा बघू शकताय किती आले. पोरं कोंबड्यांच्या मागे लागलेत, कोंबडी घरात गेली वाटतं. लहानपणी खूप क्युरिओसिटी असायची की मुळ्याला शेंगा कशा येतात. पुन्हा पुन्हा जेव्हा मी शेती करू लागले तेव्हाही मला सगळ्या फळभाज्यांची आणि फुलांची पूर्ण ओळख झाली की कशी येतात. पण लहानपणापासून मला खूप आवड होती. ते भाजी आणली नाही, कशी आली असेल, ही कोणत्या महिन्यात येते, कधी लावली असेल शेतकऱ्यांनी, असे मला सारखे आपले प्रश्न पडायचे. आणि ते प्रश्न पडायचे म्हणूनच आज मी एक शेतकरी आहे असं मला वाटतं. कारण ना जेव्हा प्रश्न पडतो ना तिथेच आपल्याला विकास झालेला असतो. हे मात्र शंभर टक्के खरं आहे. आपल्याला प्रश्न पडले पाहिजे स्वतःलाच, हे कसं, का, कधी, कुठे झालं असेल, कशामुळे झालं असेल. जेव्हा आपण असे प्रश्न विचारतो ना तेव्हाच ते होतं. इकडे ऑर्गॅनिक भेंडी काय माझी साधी नाही आहे बरं का. हा बेड भेंडीचा होता, मग आता तिकडे मी हरभरा टोचून घेतला आहे भाजीसाठी. हा बघू शकता हरभरा एक अर्धा किलोचा आहे. भेंडी पण नाही काढलेली मी.
पण त्यात काही जीव पण नाही आहे. आता बघू, तिला अजून एखादा जीवामृताचा डोस देऊन आली तर आली, नाहीतर काढून टाकणार आहे. हे बघू शकताय, इकडं दुसरी भेंडी तयार आहे. सारखं हे गाजर, हे गाजर पण लावलं आहे. मिश्र पिकं लावले त्या चार बेडवरती, म्हणजे घर भागते. बीट आहे मुळ्याच्या बेडमध्येच. आणि हे बाजूला जे दिसते ना गवत तुम्हाला चार बेडमध्ये, हे आम्ही बिनकुशीचं घास गवत लावलं होतं इकडं उन्हाच्या झळ्या येऊ नये म्हणून, पण ते काही काढणंच होईना, उरकेच ना. हे खुरपण झालं की दुसरंच काम आलेलं असायचं. मग शेवटी मी तो बांध जाळून घेतला सगळा. हे ऊस पण जळला, आता त्याला तोडून पुन्हा हे करायचं. एकच ऊस आहे पण घरात लेकरं खाऊन अगदी तृप्त होईल एवढं मोठं बेड तयार होतं. आता हे सरते शेवटी आम्हाला खुरपायचंच आहे आणि त्याच्यामध्ये पण पुन्हा मी आता हरभरा चार बेड लावते किंवा एखादा भाजीपालाच लावणार आहे. आणि हे आपली पुणेरी मैना म्हणतात ह्याला, कुणी चाकवत म्हणतात. हे देशी चाकवताचं बी आहे. आता हे सगळे बिया धरले जातात इथून पुढच्या वर्षीसाठी. आणि बिया ठेवते, मला लावायची गरजच रा हे होत नाही. काढताना काही बी सांडलं जातं, तेच पुन्हा जूनमध्ये उगून येतं मृग नक्षत्रावरती. ह्या भेंड्या थोड्या फेल गेलेत. माझं कलिंगड पण दाखवते. आपण एक बारा तेरा हे बघा, ह्या गाजराच्या बुडकी अशा लावलेत. ह्याला बी येतील आता गाजराचे. सारखं माझं बिया करायचं चालूच असतं. हे कलिंगड आहे, एक एकच आलेत पण वीस कलंगड आलेत वीस झाडांना. परत ह्याच्यामध्ये आपण आता गुढीपाडव्यासाठी लावला होता झेंडू. हे आपली सहाशे वांग्यांचा प्लॉट आहे. देशी पांढरं वांग आहे आणि जांभळं वांग, सांगोला वांग म्हणून एक आहे, तर हे लावलेलं आहे. हे दोन महिने कंप्लीट झाले ह्या प्लॉटला. कुठे कुठे पालक दिसतोय, पालक पण विकते सारखा मी. खालच्या माळ्यात खूप पालक आहे. हे भुईमुगाच्या शेंगा पडून आलेले पहिल्या प्लॉटमध्ये ना भुईमुगाच्या शेंगा होत्या. शिवाय टोमॅटो बघू शकताय, हे सारखं असं लावलं जातं. हे बघा पालक, दोन तीनदा खुडणी झाले. खाली खूप पालक आहे शेतामध्ये, पण मला ह्या घराच्या जवळच्या प्लॉटलाच हे होतं. हे डुंब्याने असं पालक लावलं होतं, जे आलंय. भगर पण लावली आपण, खपली दिसतंय ते हिरवगार आहे, ते खपली गहू आहे. अजून पुढच्या महिन्यात हा खूपच चांगला प्लॉट होणार आहे. आता मेथी टाकली मी खुरपण झाल्यानंतर, एक महिन्याची पिकं खुरपण झाल्यावर टाकते मी. पालक तर चालूच आहे, चाकवत चालू आहे, चुक्याची भाजी आहे खाली आपल्या शेतात. आता मेथी आणि शेपू टाकले थोडंसं. हे खूप तणपिकी रान आहे, तरी पण मी त्याचं हे सोडलं नाही बरं का. सारखं माझं आपलं चालूच आहे त्याचं प्रयोग करायचं. असं तण असतं जे बाजूला दिसतं ना घास गवतात, तसं तण आहे. तुम्हाला माझा गहू पण दाखवते, गवारी पण दाखवते.
ऑर्गॅनिक वांगी असल्यामुळे आपल्याला खूपच त्रास होतोय. सारख्या फवारण्या, एक दिवसाआड फवारणी घ्यावी लागते. हे दशपर्णी अर्क, परत तंबाखूचं पाणी म्हणजे तंबाखू भिजून त्याच्यात लाल मिरची आणि सीताफळाची पानं वगैरे घालून हे सारखं चालू असते. कोंबड्या खूप त्रास द्यायला लागले यार. हे बघू शकता, आता इथे एक वांगं जळलं होतं बरं का, तर ही जागा रिकामीच होती, तर मी इकडं असं हे मिरच्याचं तराव टाकलं. हे आपलं बेडगी मिरचीचं बी आहे. आपलं कसं आहे, कमी जागेमध्ये आपण जास्त उत्पादन काढायचं सेंद्रिय पद्धतीनं, हा प्रयोग चालू आहे. आणि पंधरा दिवसापूर्वी टाकलेलं तराव दाखवते किती छान आलंय. हे बघा, हे बघू शकताय तुम्ही. हे माझं मिरचीचं तराव आता म्हणजे मिरचीचं रोप हे जे दिसतंय तुम्हाला ते आता पंधरा दिवसात ठिबक हंतरोपर्यंत दिवस पाळीच्या लाईटला लावायला योग्य होतंय. आपण ह्याच मिरच्याचं बिया घेऊन एक एकर मिरची म्हणजे मिरचीचं लागवड करणार आहे. हे खरबुजाचं होतं बरं का, पण नाही आलं. हे बघू शकता, हे सगळं बेडगी आणि गुंटूर मिरचीचं रोप आहे. आपण ना ते विकत एक किंवा पाच किलो जरी आणलं सणाच्या दिवशी, त्या कोंबड्या बघू शकताय तुम्ही कशा कशा गवत खातायत. माझ्याकडे सहा कोंबड्या आहेत, सासूबाईंनी पाठवलेत मुलासाठी. मला कोंबड्या नाहीत आवडत, म्हणजे आवडायच्या, मी खूप कोंबड्या केलेल्या आहेत. अगदी सहा कोंबड्यापासून माझ्या तेव्हाही चौदाशे कोंबड्यापर्यंत माझं केलं होतं. पण पुन्हा मी कमी केलं कारण त्या खूपच त्रास देतात जास्त कोंबड्या. बंदिस्त ठीक आहे. इकडे असे ना सगळे कारल्याचे वेल लावलेले आहेत. हे असे कलिंगड, कलिंगड ऑर्गॅनिक येत नसतं पण खाण्यापुरतं एक दोन एक दोन येतातच. आता अजून दुसरे उद्याच्याला कलिंगड आणि खरबूज लावतोय आपण. हे बघा टोमॅटो, ह्याला काठी लावायची आहे, उद्याच्याला आपण काठी लावून घेतोय. हे देशी टोमॅटो आहेत, गोल गोल, जे आंबट अशी आंबूस त्याची चव असते आणि किती प्रमाणात भरलेत बघू शकता तुम्ही हे टोमॅटो. पण आता ते बांधायलाच वेळ नव्हता. एक चाळीसच झाडं आहेत, एक क्रेटच्या वरती टोमॅटो निघणार आहेत आपले. दोन चार तोडे मोठे होतील, मग तेव्हा मी टोमॅटो सॉस करणार आहे, याचा खूप छान लागतो. हे बघू शकताय तुम्ही टोमॅटोचे झाडं. आणि हा आहे आपला खपली गहू, खपल्या येतील. हे पूर्ण दोन बेड आपल्या खपली आहेत. पलीकडे दिसतंय गव्हाच्या पलीकडे कोथिंबीर आहे आणि कोथिंबीरमध्ये गवारी आहेत. शिवाय हे बघू शकता हा आहे तो लसूण.
ह्याला राख टाकली आहे. हा चार किलो लसूण लावलेला आहे ह्या बेडवर. आणि इकडे हे दोन आपले खपली गव्हाची हे आहेत बेड आहेत. वर्षभर पुरून खपल्या आपल्याला बियाला होतील एवढं ह्या दोन बेडवरती खपल्या होणार आहेत. थोडंसं याला पाणी पडलं नाही गेल्या आठवड्यात, त्यामुळे थोडंसं ते मार खाल्लंय. पण हा बेड खूप चांगला आहे. शिवाय आमची गाई सुटली होती रात्री एकदा, तिने हा एक गव गव्हाचं नुकसान केलं, जे दिसतं ना खाल्ल्याला ते तिने खाल्लंय. हे जवस आहे, एक वाटीभरच जवस टाकलं होतं घराच्या जवळ, त्याला फुलं आले. खालच्या मळ्यात आपण ज्वारीबरोबर खूप जवस टाकलंय. वर्षभर आमच्याकडे जवस आणि दही, म्हणजे जवसाची चटणी आणि दही वर्षभर लागतं, त्यामुळे मी जवस लावतेच. आणि हे बघू शकताय भगरीचं पीक किती सुंदर आलंय. हे माझ्या आईनी पाठवलं होतं बिया, अगदी थोड्या होत्या, एक चमचाभर बिया होत्या. मला असं सगळं हिरवंगार मळा खूप आवडतो, कायमच पिकं असावीत, इतकं छान वाटतं ना. कोथिंबीर आता ठेवून दिली, आम्ही विकली पण रेट नव्हता. मग म्हटलं आता जर धने आले तर धने ठेवून देऊयात, चार पाच किलो धने होतील. ते पाच गुंठे क्षेत्रावरती गवारी आणि धने आहेत आहेत मध्ये मध्ये थोडं कुठेतरी एक दहा पंधराच तुम्ही बघू शकताय. मोहरीची पण झाडं दिसत आहेत प्रत्येक प्लॉटमध्ये, दहा पंधरा दहा पंधरा मोहरीची झाडं आहेत, पण तेच खूप झाली. तर हा घराच्या शेजारचा माझा प्लॉट दाखवला, कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ते माझं घर जे समोर दिसतंय ते माझं फार्म हाऊस, आणि त्याच्या बाजूला छोटासा ओपन गोटा चार गुरांचा. तसं तर आम्ही ही गुरं बागेतच बांधतो बोराच्या, फक्त पावसाच्या वेळेलाच त्या शेडमध्ये बांधलं जातं, नाहीतर ते बाकी ह्याच्यातच असतात. सूर्य मावळतीला चाललाय. तर संध्याकाळ झाली, आम्हाला आता गुरांकडे जायचं आहे. पुन्हा एकदा हे माझी भगर आणि जवस आणि गहू बघा जाता जाता. कसे चोकअप कसे होत आहेत. ओके, भरपूर लसूण होणार आहे आपल्याला. आणि हे मी प्रयोग केला होता, यूट्यूबवर पाहिलं होतं, हा अख्खाच लसूण लावला होता बरं का त्या माणसाने. हे बघा, हा बघू शकताय, हा अख्खाच लसूण लावले होते. मग मी पण दहा पंधरा गड्डे लावून बघितलं, खरंच खूप सगळे फुटवे आले. जेवढे लसणाला गड्डे होते ना तेवढे आले. हे ते तसंच आहे. इथं हे जे दिसत आहेत ना पंधरा लसणाचे गड्डे, ते तसेच आहे. ते बघा एवढं मोठं आले. म्हणजे प्रयोग करून बघायला काय, आपली शेती म्हणजे आपली प्रयोगशाळा असते. याला राख टाकली आहे मी, भरपूर राख टाकली आहे. हे काय गाई नाचली आहे ना याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते गाईचे पावलं दिसत आहेत तुम्हाला. सगळी तिने नाचून सगळं ठिबक वगैरे तोडलं होतं. कशी सुटली माहीत नाही. लोंब्या येऊ लागले बरं का, लोंब्या बघू शकता. हे ठिबक वरचं गहू आहे, खपली गहू घरापाशी केला टोचून आणि खाली पेरून केलेला मी काल शूटिंग दाखवलीच आहे तुम्हाला, ती पण ह्याच व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे मी. असं हे आमचे दोन वर्षाचे नारळ आहे, ती लाल केळी आहे, इलायची केळी आहे आणि तिकडे सगळी माझी फुलं झाडं आहेत बांधाला. हे बडीशोपचं झाड आहे, शेपूसारखं असतं ते. चला त्याचा पटकन मुळ्याच्या शेंगा तोडून मी घराकडे जाते. बाय. आमची राधा बघा कशी बघते. राधा, राधा. आमच्या तीन गया, राधा, कपिला आणि कृष्णा. आणि कृष्णाची आई तिकडे पांढरी. ओके चला आता मी फायनल ठेवते. बाय बाय, पुन्हा भेटू लवकरच. तर बघू शकताय एवढ्या मोठ्या मुळ्याच्या शेंगा एका झाडाला निघाल्या, दुसऱ्यांना मी जाणारच नाही आता. अजून ह्या बारीक बारीक ज्या दिसत आहेत या शेंगा बघू शकता, ह्या सगळ्या गच्चू भरलेल्या शेंगा आहेत या एकाच झाडाला. ह्या परवा दिवशी खूप मोठ्या होतील, ते आपण तेव्हा काढूयात. अरे मला एकच झाड माझ्या फॅमिलीला बास होणार आहे. आत्ताच एक किलोच्या पुढं निघालेत वाटतं. ह्याही झाडाला बघा, छोटं झाड आहे पण म्हणजे याच्यापेक्षा हे लहान आहे, तरी पण याला भरपूर शेंगा आहेत. फुलं पण चालू आहेत. आणि मी आता एवढ्या शेंगा काढल्या, तर निवडणार आहे उद्या टिफिनला. माझ्या मिस्टरांच्या टिफिनमध्ये चपाती बरोबर असेल आपल्या घरची मुळ्याची शेंग. मी आता ओटीमध्ये एवढ्या मुळ्याच्या शेंगा तोडल्या, खूप आहेत ह्या, मला तासभर लागेल निवडायला. आणि अगदी ताज्या ताज्या बघू शकता तुम्ही किती हिरव्या गार आहेत.
माझी आजी ना ह्या मुळ्यांच्या शेंगा जेव्हा थोड्याशा निब्बर व्हायच्या ना, त्याला दही आणि मीठ आणि काळं मीठ लावून ना वाळवायची कडकडीत मस्तपैकी. शेन्याचं आणि शेन्या जे असतात ना, कडू शेन्या पिकल्यानंतर त्या पाठीभर आणल्या जायच्या, गडी आणायचे, मग आजी कापून घ्यायच्या. आणि आंब्याच्या लोणच्याच्या अगोदरचे हे प्रयोग आहेत. गवारी म्हणजे निब्बर गवारी, परत निब हे ना केलं जायचं. तर चला आता मी फायनली चालले आहे घरी, खूप उशीर होतो आहे. तुम्हाला माझा हा प्लॉट दाखवला जो की वीस गुंठ्याचा आहे, त्याच्यामध्ये काय काय लावलं मी सगळं दाखवलं घराच्या जवळ. आणि ते माझं बाजूला घर दिसतंय तुम्हाला नारळांच्या पलीकडे. चला आता घरी ना, बाय बाय. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करा. Thank you. Jai Jijau, Jai Shivray. मस्तपैकी देशी केळीला केळफूल आपलं हे झालं सुटलंय, म्हणजे आता केळी मोठ्या झाल्या, ते बारकी बारकी पडायला लागले की आपण हे केळफूल काढून भाजी करतो. मी करतेच. खूप भूक लागली ना, सकाळी नाश्ता नाही करायचा, मग मुलं ती थोडी थोडी भाजी खातात, थोडी कडवट, थोडीशी कडवट असते म्हणून खाल्ली जात नाही. हे माझे सगळे बांधाचे एक वर्षाचे बोगनवेले मी तयार केले होते हे छाट्यापासून. हा मला खूप आवडतो कलर. तर असं आता मी आता केळफूल तोडून घेते. चार दिवसापूर्वीच काढायचं होतं. तर हे केळफूल मस्त आता सोलायला ह्याला एक तास जाणार आहे. आपण ह्याची भाजी करणार आहे. चला तर मग पपई पण दिसते, काढून घेऊयात. हे छोटे दोन आहेत आलेले, हे ठेवणार आहे बाजूचं, पण हे दोन काढून लावून घेणार आहे मी. हे खूप छान इतकी टेस्टी केळी आहे ना. माझ्याकडे सहा प्रकारची देशी केळी आहे, लाल केळी आहे, इलाची केळी आहे, अशा आठ केळी आहेत. अजून नववी एक येणार आहे, ऑनलाईन मागितली आहे मी चिप्सची केळी, मग होतील आपल्याकडे नऊ केळी. सगळ्या व्हरायटी हव्या आहेत खाण्यामध्ये पण. आमच्याकडे नारळामध्ये पण हे सगळ्या व्हरायटीज आहेत वेगवेगळ्या. आपल्याला जाणं होत नाही ना, मग आपण लावावं, पिकवावं आणि आपल्या मुलांना द्यावं. हेल्दी पण, वेगवेगळं पण. सूर्य मावळला आणि चाललो.